नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईची तुंबई झाली. नालेसफाई न केल्यानं पाणी रेल्वे स्टेशन आणि रस्त्यावर साचलंय. नागरिकांचे प्रचंड हाल झालेत. निवडणुका न झाल्यानं आता मुंबईत लोकप्रतिनिधी नाहीत, त्याचा फटका बसलाय. याचा अर्थ नालेसफाईसाठी खर्च केलेले शेकडो कोटी रुपये पाण्यात गेलेत. या प्रकरणाची शासनानं उच्चस्तरीय चौकशी केली पाहिजे अशी मागणी विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी स्थगनच्या माध्यमातून विधानसभेमध्ये केली आहे. चंद्रपूर बल्लारशाह शहरात दिवसाढवळ्या पेट्रोल बॉम्ब टाकण्यात आला. कट्ट्याचा वापर करून गोळीबार केला गेला. यामध्ये दुकान जळाले, व्यक्तीच्या पायाला गोळी लागली. तडीपार गुंडांना हा हल्ला केला. 8 दिवसापासून ही व्यक्ती शहरात फिरत असल्याची माहिती पोलिसांना होती, तरी देखील कारवाई झाली नाही. त्यामुळे संबंधित पोलीस निरीक्षकाला निलंबित करण्यात यावे अशी मागणी विधानसभा विरोधी पक्षनेते श्री वडेट्टीवार यांनी केली आहे. अमरावतीत देखील गोळीबार झाला. मुंबईत हिट अँड रनच्या घटना सतत घडत आहेत. मीरशाह नावाच्या व्यक्तीनं भरधाव गाडीखाली एका महिलेला चिरडलं. संबंधित व्यक्ती राजकीय पक्षाशी संबंधित आहे. यामध्ये राजकीय हस्तक्षेप होत आहे. त्यामुळे या प्रकरणांची देखील चौकशी झाली पाहिजे अशी मागणी श्री वडेट्टीवार यांनी विधानसभेत केली आहे.
4 स्थगन दिलेत आज, त्यामध्ये मी एकत्रच मांडतो सगळ्या स्थगनाला. काल
एकत्र मांडा आणि सगळ्यांच्या वतीने एकत्र मांडा, परत बाकीच्या नको.
<laughs> काल परवा पाऊस जो झाला त्यामध्ये मुंबईची तुंबई झाली, सगळ्यांनी पाहिलं. नालेसफाईमध्ये झालेला गोंधळ सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी सुद्धा मांडला. मला अध्यक्ष महोदय, पहिल्याच पावसात ही झलक सगळ्या मुंबईकरांना बघायला मिळाली. अख्खी मुंबई थांबली, आपलं सेशन अधिवेशन सुद्धा स्थगित करावं लागलं, इतकी भयावह अवस्था मुंबईची झाली. 24 तासात 300 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. 24 तासात. काही काळ टीव्हीवर अशा बातम्या आल्या की 4 तासात 300 मिलीमीटर पाऊस झाला. म्हणजे नाले सफाई सारख्या गंभीर विषयाकडे सरकारचं लक्ष नव्हतं, महापालिकेचं लक्ष नव्हतं. सन्माननीय शेलार साहेबांनी तो विषय काल मांडला, परवाच्या दिवशी कालच मांडला. अध्यक्ष महोदय, दरवर्षी त्यावेळेस सत्ता होती, नगरसेवकावर आरोप होत होते, आता निवडणूक नाही, तिथे लोकल बॉडी नाही, अशा वेळेस हे असे प्रकार होतात. नाले सफाई झाली, ती माती काठावर टाकली, पुन्हा पाणी आला, पुन्हा माती त्या सगळ्या नाल्यात गेली, नदीत गेली, आणि यातून जे करोडो रुपये जे यामध्ये खर्च केले गेले ते सगळे पाण्यात गेले. अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे की या प्रकरणात कारवाई कोणावर करणार म्हणून आम्ही स्थगन दिला होता, कारण मुंबईच्या लोकांचे हाल झाले अक्षरशः, सगळे मुंबई ठप्प झाली, सगळे चाकरमान्यांची हालत खराब झाली आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये याची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश आपण द्यावेत अशी आपल्याला या निमित्तानं विनंती करतोय. दुसरा अध्यक्ष महोदय, की मागच्या आठवड्यामध्ये चंद्रपूरमध्ये दिवसा ढवळ्या बॉम्बस्फोट झाला. अध्यक्ष महोदय, बॉम्ब फेकला गेला. बल्लारशाह नावाच्या शहरामध्ये मालू नावाचं एक प्रतिष्ठान आहे, त्यामध्ये खरं तर तिथे त्या बल्लारशाहमध्ये अध्यक्ष महोदय आम्ही सगळ्यांनी तसं सांगितलं, म्हणजे माहिती आपल्या लक्षात आणून देतो, हे त्याच्यापूर्वी मनसेचा कामगार सेनेच्या जिल्हाध्यक्षावर गोळीबार झाला. त्यानंतर बल्लारपूरमध्ये बामफेक, पेट्रोल बाम आणि कट्ट्यातून गोळीबार केला. अध्यक्ष महोदय, कायदा सुव्यवस्थेचा विषय निर्माण झाला. खरं म्हणजे हे जे बल्लारशाहमध्ये जे काही गोळीबार झाला अध्यक्ष महोदय, त्या तो आरोपी तडीपार होता. तो आरोपी गुटखा आणि अवैध व्यवसायात गुंतला होता. तो तडीपार असलेला आरोपी 8 दिवसापासून त्या शहरात होता. याची सूचना दिली गेली. ज्या मालू नावाच्या व्यक्तीवर हे जे त्याच्या प्रतिष्ठानावर, दुकानावर जे काही बाम्बस्फोट आपला बाम फेकला गेला, पेट्रोल बाम, अध्यक्ष महोदय, इतका गंभीर विषय आहे तो. ते दुकान जळलं, ते वाचलेत, त्याच्या पायाला गोळी लागली आणि या पीआयनी तिथल्या कुठलीच कारवाई केली नाही. माझी सरकारला विनंती आहे अध्यक्ष महोदय, इतकी गंभीर घटना होत असताना त्या पीआयला सस्पेंड केलं पाहिजे होतं. खरं म्हणजे आपण तिथून सूचना द्या, 8 दिवस तडीपार झालेल्या व्यक्तीची माहिती देऊन सुद्धा त्याला प्रोटेक्शन देण्याचं काम झालं आणि म्हणून त्यावर कारवाई व्हावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि दिवसाढवळ्याच पुन्हा ते कामगार सेनेच्या जिल्हाध्यक्षावर गोळीबार झाला शहरामध्ये, गजबज असेल सगळ्या मार्केटमध्ये, त्या मार्केटमध्ये हा गोळीबार झाला अध्यक्ष महोदय. आणि तिसरी घटना अत्यंत महत्वाची, अमरावतीच्या कारागृहामध्ये दारुगोळ्यांचा चेंडू फेकल्याने तिथे स्फोट झाला. म्हणजे हे तीनही घटना, मोठा स्फोट झाला, संपूर्ण कारागृह हादरून निघाला. आणि या सगळ्यामध्ये हे जे सगळ्या घटना राजरोस होत आहेत, ते क्रिमिनल जे आहेत यांना कुणाचं प्रोटेक्शन आहे? कोण या एवढी हिंमत का वाढली? कायदा सुव्यवस्थेचे काय धुनोळे निघालेत? पोलिसांचा धाक राहिला नाही, पोलीस काम करायला तयार नाहीत अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्याला विनंती आहे.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, मुंबई. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.